नमस्कार मंडळी, आज विषय थोडा धार्मिक आणि पर्यावरणविषयक आहे. अर्थातच राज्यात सगळीकडे नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीमुळे चांगलीच रणधुमाळी सुरू आहे. अशात मात्र नाशिकमध्ये वेगळी स्थिती निर्माण झालेली आहे. याबद्दल आपण सर्वांना माहीतच असेल. मात्र आज निवडणुकीबाबत आपण बोलणार नाही, तर नाशिकमध्ये सुरू असलेल्या वृक्षतोडबाबत आपण आज बोलणार आहोत. मला खात्री आहे की एकदा व्हिडिओ पूर्ण समजून घ्या, मग आपली जी मतं असतील ती कमेंटमध्ये तुम्ही नोंदवायची, अन्यथा काही बोलले नाही तरी चालेल, कारण की फक्त आकलन नीट कराल ही अपेक्षा आहे. तर मंडळी, nashik या शहराला सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि पौराणिक कथेंचा आधार जोडला गेलेला आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. प्रत्येक बारा वर्षांनी या ठिकाणी कुंभमेळा पार पडतो, जो की दोन हजार सत्तावीसला होणार आहे. अनादी काळापासून, मला माहीत नसेल, तुम्हालाही माहिती नसेल, तेव्हापासून हा कुंभमेळा या ठिकाणी पार पडतो. मात्र यावेळी इथे मोठ्या प्रमाणावर विघ्न कुंभ सुरू होण्या अगोदरच सुरू झालेली आहे, ते म्हणजे वृक्षतोडीचं. यात नाशिकची जागृत जनता आणि प्रशासन यांच्यामध्ये वृक्षतोड करू नये म्हणून मागील काही दिवसांपासून वाद सुरू आहे. अनेक जण रस्त्यावर उतरले, काहींनी झाडाला मिठी मारत झाड तोडू नये म्हणून आपल्या परीनं निषेध नोंदवला. अनेक जण आपापल्या परीनं ते सगळं नोंदवत आहेत. मात्र त्यावर अजूनही तोडगा निघालेला नाही. निघेल तेव्हा निघेल. आमचा किंवा आपल्या सर्वांचा वृक्षतोडीला कायम विरोध असेल या शंका नाही. पुन्हा सांगतोय, नाशिकच्या तपोवनमध्ये प्रशासनाकडून वृक्षतोड करण्यासंदर्भात जो निर्णय घेण्यात आला त्याला आमचा कायमचा विरोध आहे, हे अगोदरच स्पष्ट करतो. नाहीतर विनाकारण कमेंटमध्ये वाटेल ते बोलून तोंडसुख घेण्याचा अनेकांचे विचार असतील तर त्यांनी थोडं विषय समजून घ्या आणि मग आपली विचार या ठिकाणी मांडावे. यात काही गैर नाही, कोणाला प्रश्नच उठत नाही. मूळ एक वृक्ष वाढवण्यासाठी अनेक महिन्यांचा काळ जावा लागतो, जेव्हा कुठे जाऊन तो वृक्ष आपली सावली आणि ऑक्सिजन आपल्याला देतात. हल्ली सरकारच्या मनात कुठून हा विषय आला आणि त्यांच्या बुद्धीला काय सुचलं हे देव जाणे. अठराशे झाडं तोडायची म्हणजे हद्दच झाली. या झाडांना प्रत्येक एका झाडाच्या वाढीची आपण जर गणना केली तर लक्षात येईल की किती दिवस या झाडांना वाढायला लागलेली असेल. एकीकडे आपण पाहतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येतील श्रीराम मंदिरावर धर्मध्वज फडकवण्यात आला. थोडं जवळून आपण पाहिलं तर लक्षात येईल की या झेंड्यावर एका झाडाचं चिन्ह स्पष्टपणे आपल्याला दिसून येतो. त्यामागे अशी कथा सांगितली जाते की अयोध्यातील त्या काळच्या सेनेची ती ओळख होते. त्यांच्या झेंड्यावरून ते चिन्ह दिसतात, ती सेना कोणाची आहे हे ओळखलं जायचं आणि अर्थात ती सेना होती श्रीराम यांची.
मात्र दुसरीकडे तपोवनात मोठ्या प्रमाणावर झाडं तोडली जात आहे, हे काही पटण्यासारखं नाही. यावर गिरीश महाजन म्हणतात की हैदराबादवरून काही झाडं आणली जाणार आहे, त्यासाठी पंधरा हजार खड्डे खोदले गेलेले आहेत. पण मंत्री महोदयांना माहिती नसेल की अगोदर ज्या वेळेला ते सत्तेत आले त्यावेळेला तेहतीस कोटी आणि नंतर पन्नास कोटी झाडं लावण्याची घोषणा केलेली होती. त्यातील किती झाडं जगवली, ती लावण्यात आली, याचा हिशोब अजूनपर्यंत जनतेला मिळालेला नाही. कागदावर झाड दाखवण्यापेक्षा प्रत्यक्षात किती काम झालं याचा आढावा का घेत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. मुळात ते सोडून त्या झाडांवर तुम्ही कुऱ्हाड टाकायला निघालात, हे धोरण काही लोकांच्या डोक्यात काही जात नाही आहे. राजकारण करायला आणि स्वतःची इमेज तयार करायला खूप जागा आहे, मग तपोवनातील वृक्ष तोडून काय मिळणार आहे? या अगोदर कुंभमेळे झाले नाहीत का? तर झाले. तेव्हा कधी असा प्रश्न निर्माण झाला नाही का? तर मग नाही. मग यावेळेस का? लोकांच्या डोळ्यात धूळफेक करणं आता बंदच झालं पाहिजे. आणि आता नाशिककर तुमच्या या राजेशाही भूमिकेला बळी पडणार नाही. वृक्षतोडीची बातमी बाहेर पडताच उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आता यांनी देखील याबाबत भूमिका घेतलेली आहे. सरकारच्या या आदेशावर सडकून टीका केलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की प्रभू रामचंद्र वास्तव्याची श्रद्धा असलेल्या tapovan परिसराचा विनाश करण्याचा प्रकार सरकार करत असल्याचा आरोप त्यांनी केला. तपोवनात साठहून अधिक प्रजातींची झाडं आहेत, त्यातील अनेक औषधी वनस्पती आहेत आणि ऐतिहासिक परंपरा असताना कुंभमेळ्याच्या तयारीच्या नावाखाली या ठिकाणी कत्तली होणार असल्याचं ते म्हणतात. या तपोवनानं आपल्याही पेक्षा जास्त कुंभमेळे अनुभवलेले असतील, पाहिलेले असतील. गिरीश महाजन म्हणतात की एक झाड कापलं तर दहा झाडं लावणार, तर एवढी जागा जिथे असेल मग त्या ठिकाणी जर जागा रिकामी असेल तर तिथे sadhugram का नाही उभारत किंवा केला जातो, असा सवाल करत ते मारून टाकायचं आणि मारल्यानंतर पुन्हा तिकडे नव्यानं झाड लावू अशी एक लोणकडी थाप मारायची, हा हिंदुत्वाच्या नावाखाली चाललेला भ्रष्टाचार असल्याचा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. पुढे म्हणतात की ते sadhugram उभारण्याचा आम्हाला विरोध नाही, पण साधुग्रामच्या नावाखाली तपोवनातील हजारो झाडांची कत्तल करण्याच्या निर्णयाला आमचा विरोध आहे. सरकार हे काम पुण्य कमवण्याच्या उपद्व्याप दाखवत असेल, परंतु प्रत्यक्षात हा निसर्ग विनाशाचा प्रयत्न आहे, यात हिंदुत्वाचा आडोसा घेतला जातोय अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील जोरदार ट्विट करत साधूंच्या आडून उद्योगपतींसाठी जमीन हडपण्याचा प्रयत्न सरकारने करू नये असं सरकारला सुनावलेलं आहे. त्याचवेळी या विरोधात नाशिककरांनी यावं असं आवाहन करत मनसे तुमच्या सोबत असल्याचं स्पष्ट केलंय. राज ठाकरे यांनी तपोवनातील वृक्षतोडीबाबत एकोणतीस नोव्हेंबर रोजी आपल्या समाज माध्यमांवर पोस्ट टाकली. साधूंच्या नावाखाली उद्योगपतींच्या घशात जमीन टाकण्याचा संधी साधूपणा सरकारने करू नये असं सरकारला सुनावलेलं आहे. मुळात तपोवनातील वृक्ष का तोडले जात आहेत असा सवाल राज ठाकरे यांनी केला. यापूर्वी मनसेच्या हातात nashik महानगरपालिका असताना नियोजन इतके उत्कृष्ट होते की तेव्हाच्या महापौरांचा, नगरसेवकांचा प्रतिनिधी म्हणून आणि तत्कालीन आयुक्तांचा प्रशासनानं प्रतिनिधी म्हणून थेट अमेरिकेत सत्कार झाला होता. आम्हाला या पायाभूत सुविधा उभ्या करताना कुठलीही झाडं तोडावी लागली नाहीत, मग आता कुंभमेळ्यासाठी झाडे का तोडावी लागतायत असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केलाय. या सगळ्या वादात राजकीय नेत्यांसोबतच अभिनेते Sayaji shinde यांनी देखील मैदानात उतरून आपली भूमिका मांडलेली आहे. झाड तोडण्याचा प्रश्न येत नसल्याचं म्हणत त्यांनी गिरीश महाजन आणि सरकारला खडेबोल सुनावलेले आहेत. साहजिकच आहे, झाड लावण्यासंदर्भात Sayaji shinde अग्रेसर असतात हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी झाडं लावण्यात आली, पण सयाजी शिंदेंनी बोलताना एक वाक्य असं वापरलं ते ऐकून अनेकांच्या भावना या दुखलेल्या आहेत, त्याकडं मात्र दुर्लक्ष करून चालणार नाही आणि त्यावरच मी बोलणार आहे जास्त. मुळात आपण झाड वाचवण्यासाठी आलो याचा विचार करून तशा पद्धतीने Sayaji shinde यांनी बोलायला पाहिजे होतं, पण ते बोलले नाही. मात्र त्यांनी साधू संतांमध्ये आपली पोळी जी आहे ते भाजण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे साहजिकच आहे त्यांच्यावर बोलणं अपेक्षित आहे. माध्यमांशी बोलताना शिंदे म्हणाले की साधू संत येतील जातील त्यामुळं काही फरक पडणार नाही असं त्यांचं वक्तव्य आहे. सध्या सगळ्यांच्या रडारवर आलेले आहेत ते या वक्तव्यामुळं. कदाचित अभिनेते असलेल्या सयाजी शिंदेंना हे माहीत नसावं की एका पिक्चरमध्ये आपण काम करत असलो तर ते पिक्चर चालेल की नाही चालेल हे त्यांना माहीत नसतं, मात्र त्यातून त्यांची कमाई झालेली असते, त्यामुळं तो चित्रपट चालला काय आणि नाही काय चालला त्यांना त्याचं काहीही घेणं देणं नसतं. मात्र तपोवनात प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत गेली कित्येक वर्षापासून कुंभमेळा आयोजित केला जातो आहे. या ठिकाणी येणाऱ्या साधू संतांमुळे मोठ्या प्रमाणावर फरक पडतो याचा विसर कदाचित सयाजीरावांना पडला असावा. आता तुम्ही म्हणाल यात चुकीचं काय बोललेत ते. मुळात काय आहे ना, नाशिकमध्ये प्रत्येक बारा वर्षांनी कुंभमेळा पार पडतो आणि हे अभिनेते सरकारमध्ये भागीदार असलेले एका पक्षाचे नेते आहेत याचा विसर कदाचित तुम्हाला पडलेला असेल. मुळात साधू संत मध्ये आणून तुम्ही काय सिद्ध करतायत ते तरी एकदा जग जाहीर केलं पाहिजे. मुळात नाशिकमध्ये प्रत्येक बारा वर्षांनी कुंभमेळा पार पडतो आणि हे अभिनेते सरकारमध्ये भागीदार असलेले एका पक्षाचे नेते आहेत याचा विचार कदाचित तुम्हाला नसेल. मुळात साधू संतांमध्ये अजून तुम्ही काय सिद्ध करू पाहतायत ते एकदा तरी जाहीर झालंच पाहिजे. तुम्ही वृक्षतोड थांबवा, त्यासाठी आमचा पाठिंबा आहे, त्यावर बोलताच ते मान्य आहे, पण विनाकारण साधू संतांना या वादात खेचून लोकांची भावना जी आहे ती भडकवण्याचा प्रयत्न सयाजी शिंदेंनी करू नये. या ठिकाणी एक साधू किंवा एक संत येणार नाही, हजारो येतील. आणि नाशिकमध्ये जेव्हा कुंभमेळा होतो तेव्हा खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक सामाजिक बदल होत असतो, हे विसरून चालणार नाही. तुम्ही म्हणतात ना की साधू संत आले काय गेले काय, त्यांना काही फरक पडत नाही, तर त्याचं उत्तर पण मी या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देऊन टाकतो. बरं, ज्या वेळेला हिंदूंचं काही असेल तेव्हा तुम्हाला बोलायला बऱ्याच गोष्टी सुचतात. मशिदींवरील भोंग्यांमुळे सामान्य नागरिकांना त्रास होतो तो तुम्हाला दिसत नाही, त्यावर नाही तुम्ही काही बोलणार. जितकं सोयीस्कर जातं तितकं पुढं पुढं करून पुढारीपणा आपला मिरवण्याचं बंद करायला पाहिजे या अभिनेत्यांनी. त्यांचा सन्मान नक्कीच आहे, मात्र तुम्ही जे बोलतात त्यावर आमचा आक्षेप आहे. काय माहिती आहे ना, कुंभमेळा ज्या वेळेला होतो त्यावेळेला सामान्य टपरीवाल्यापासून हॉटेलपर्यंत, रिक्षावाल्यापासून बेलफूल विक्रेत्यांपासून, स्थानिक वाहतूकदारांपासून, हॉटेल, लॉजिंग, पर्यटन असे कितीतरी लहान मोठे व्यावसायिक आहेत ज्यांच्या घरात दोन पैसे शिल्लक जातात, त्यातून त्यांची अनेक अडचणी दूर होते. एवढंच काय तर फक्त नाशिकच नाही तर आजूबाजू असलेल्या जिल्ह्यांवर देखील त्यांचा प्रभाव पडतो. पर्यटक येतात, भाविक येतात, यामुळे अनेकांना रोजगार उपलब्ध होतो, सरकारचा रेव्हेन्यू वाढतो, आर्थिक स्थिती सुधारते, अनेकांच्या हाताला काम मिळतं. हे कदाचित Sayaji shinde विसरलेत का? तुमच्या चित्रपट पाहण्यासाठी तिकीट घेऊन माघारी येणाऱ्या लोकांना कधीतरी विचारा की तुम्हाला यातून काय मिळालं, उत्तर तुम्हाला मिळेल. काय ना, तिकीट खरेदी करून चित्रपटगृहात जाऊन येण्या इतकं हे सहज सोपं नाही वाटत. हे बालिशपणाचं जे स्टेटमेंट आहे ना सयाजी शिंदेंनी करू नये. थोडी तरी तमा त्या संदर्भात आपण बाळगली पाहिजे. मुळात विषय काय आहे ते पहिले समजून घ्या. तुम्हाला लागलेली आहे प्रसिद्धीची हौस, मग कोणावर खापर फोडायचं तर सोयीनुसार साधू संत आहेच की, म्हणून तुम्ही बोलला असाल, पण देशभरात असलेले साधू संत यांना तुम्ही कुठली मदत केली आजवर ते तरी सांगा, लोकांना कळू द्या. उगाच तोंडात तोंड दिलंय म्हणून आपण काही बडबड करायची. मी तुम्हाला सांगितलं की साधू संत आल्यानं काय फायदा होतो, कारण की साधू संत आल्याच्या नंतर कुठलाच नुकसान नाही, फायदाच आहे. विनाकारण वाद वाढवून लोकांची माती तर भडकावू नका किमान असं बोलून. यावर मीच नाही तर अनेकांनी आपली मतं व्यक्त केलेली आहे. महंत सुधीरदास पुजारी म्हणाले की Sayaji shinde tapovan वृक्षा तोडी संदर्भात नाशिकमध्ये आलेले. वास्तविक पाहता कुंभमेळा काय असतो याची त्यांना कल्पना देखील नसेल. कुंभमेळ्या संदर्भात त्यांच्या शेजारी असलेल्या एका विद्वान गृहस्थांना ते विचारतात. तो विद्वान गृहस्थ यापूर्वी सांगतो की कुंभमेळा हा अकबराने भरवलेला आहे. अशा लोकांच्या सल्ल्यानं जर Sayaji shinde येऊन पाचशे वडांची झाडं तोडत आहेत, चारशे वडाची झाडं तोडत आहेत, असं चुकीचा संदर्भ देऊन लोकांची दिशाभूल करत असेल तर त्यांनी संपूर्ण माहिती अगोदर घेतली पाहिजे. त्यानंतर आंदोलनाच्या संदर्भात त्यांची मतं जी आहेत ती त्यांनी व्यक्त करावी. व्यक्तिगत संत असतील, महात्मा असतील किंवा कुंभमेळा यावर टीका करू नये असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मुळात काय आहे ना, सयाजीरावांना कुठल्याही गोष्टीची अगोदर पूर्व माहिती घेऊन बोललो की ते विधान अभ्यास करून बोलल्यासारखं वाटतं, एवढं तरी कळलं पाहिजे ना. नाहीतर काय, अर्ध ज्ञान किती घातक असतं हे सयाजीरावावरून दिसून येतं. हे तुमच्या या विधान जे तुम्ही करतायत ना त्यावरून ते दिसून येत आहे. कुंभमेळ्याला कापली जाणारी वृक्षांची काळजी तुम्हाला आहे, मग ज्या वेळेला रस्त्याच्या कामासाठी हजारो झाडं कापली जातात त्यावेळेला तुम्ही कुठं असता सयाजीराव? तेव्हा बोळातून बाहेर येऊन विरोध करत का नाही तुम्ही? तेव्हा विकास दिसतो, तेव्हा सर्रास झाडे तोडली तरी चालतात असं बोलणारे तुम्ही अशा दुतोंडी भूमिका घेऊन समाजाच्या समोर तरी येता यायला पाहिजे तुम्ही. आता तुमचा हा दुतोंडीपणा समोर आलेला आहे. मुळात झाडाच्या आडून कुंभमेळ्याला विरोध करायचा, फटाक्यांच्या आडून दिवाळीला विरोध करायचा, पाण्याच्या नासाडीवरून होळीला विरोध करायचा, या सगळ्या हिंदूंच्या सणांना तुम्ही राजकीय पार्श्वभूमी देऊन ते बंद करण्याचा प्रयत्न करतात. बोलायचं असेल तर सर्व धर्म समभावाची मागणी करून बोला ना. जसं हिंदूंच्या सणावर बोलतात तसंच मशिदीवरच्या भोंग्यांवर पण बोललं पाहिजे, जयंतीला लावणाऱ्या डीजे संदर्भात पण बोललं पाहिजे. इतकंच तुम्हाला पुळका असेल तर या गोष्टीवर पण स्पष्टपणे तुम्ही भूमिका मांडली पाहिजे. मंडळी, सयाजीरावांची ही भूमिका मला तरी पटलेली नाही आणि आशा आहे त्यांची ही दुतोंड्याची जी भूमिका आहे ती तुमच्या समोर मी मांडलेली. आशा करतो की येणाऱ्या कालावधीत प्रभू श्रीरामचंद्र जे आहेत ते Sayaji Shinde यांना सद्बुद्धी देवोत आणि महाराष्ट्राच्या सरकारला तसेच नाशिकच्या स्थानिक प्रशासनाला तरी योग्य बुद्धी सुचो आणि होणारी ही वृक्षतोड आहे ती लवकरात थांबवावी अशी विनंती आहे. जाता जाता पुन्हा सांगतो, कुठल्याही प्रकारचा वृक्षतोड होऊ नये यासाठी आम्ही कायम बोलत राहणार. नाशिककरांनी घेतलेल्या निर्णयासाठी मी त्यांचं स्वागत करतो. तुमच्यासोबत आम्ही देखील वृक्षतोडीला विरोध करू, त्यासाठी या मंचावरून आवाज उठवण्याचा आमचा प्रयत्न आहे. बाकी तुम्ही काय कमेंट कराल हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, मात्र जे घडतंय आणि जे होणार आहे, जे विनाकारण बोलतायत त्यांच्यावर बोलणं ते योग्यच आहे अशी आमची भूमिका आहे. ते आमच्या भूमिकेच्या माध्यमातून आम्ही ते काम योग्यपणे बजावणार. ते करत असताना कोण काय बोलतंय यामध्ये आम्हाला काहीच रस नाही आहे, पण जे घडतंय त्यावर बोलणं आणि आपली भूमिका मांडणं हे आमचं क्रमप्राप्त आहे. त्यामुळं आम्ही हा हट्टहास करतोच आहे. साधू संतांवर बोलण्या अगोदर आपण पहिले विचार करायला पाहिजे की साधू संतांमुळं सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुरू आहेत, धर्मवाढीचं काम आहे. तुम्हाला खेटायचं आहे तुम्ही सरकारला खेटा, तुमच्याच अजितदादांचा पक्ष सरकारमध्ये आहे. सयाजीराव तुम्हाला ही माहीत आहे, तुम्ही मुख्यमंत्र्यांना बोला, सरकारशी बोला, प्रशासनाशी भांडा, उगाच साधू संतांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर आमचे बोल तुम्हाला कडक पण ते खोटं वाटतील, खरं वाटतील, पण ते टोचणार. काटा छोटा पण असतो तरी टोचतोच, पण ती त्याची झळ तर लागतेच, तशातला हा प्रकार आहे. त्याच्यामुळं आशा करतो की प्रभू रामचंद्र तुम्हाला योग्य बुद्धी देव, प्रशासनाला पण देखील योग्य बुद्धी सुचव आणि वृक्षतोड जी होतीये ती लवकरात लवकर थांबवली जात. आजच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इतकंच. सगळ्यांना जय श्रीराम.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.